कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
ओला, उबर, रॅपिडोला गर्दीच्या वेळी दुप्पट भाडं चुकीचं असल्याचं वाहतूक तज्ज्ञांचं मत आहे. आता विमानतळाच्या लाउंजमध्ये अनिर्बंध प्रवेश मिळणार आहे. आधार-अपार जोडल्याने शिक्षण प्रवास नोंदणार आहे. अमेरिका आणि इस्रायलच्या दोन नेत्यांना मारण्याची योजना इराण आखतंय. कूपर रुग्णालयात मोफत पॅलिएटिव्ह केअर सेवा सुरू आहे. क्रीडा मंत्रालयाने पाकला हिरवा कंदील दिलाय. फिल्मिस्तान स्टुडिओ इतिहास जमा होणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 4 जुलै, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे वाहतूक तज्ज्ञांच्या मताची. ओला, उबर, रॅपिडो यांसारख्या सर्वाधिक मागणी असलेल्या प्रवासी सेवा कंपन्यांना वर्दळीच्या वेळेत मूळ भाड्याच्या दुप्पट भाडं आकारण्याची परवानगी केंद्र सरकारने दिली. यापूर्वी वर्दळीच्या वेळेत या कंपन्यांना दीडपट किंवा त्याहून अधिक भाडेवाढ आकारण्याची मुभा होती. मात्र केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने मोटार वाहन ॲग्रिगेटर मार्गदर्शक तत्त्वे 2025 नुसार कॅब कंपन्यांसाठी नवीन नियम जारी केलेत. त्यावर तज्ज्ञ व्यक्तींनी नाराजी व्यक्त केली आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाने जारी केलेल्या नियमात असं म्हटलंय की ओला, उबर, रॅपिडो यांसारख्या प्रवासी सेवा कंपन्यांना प्रवाशांची गर्दी असण्याच्या काळात म्हणजेच मूळ भाड्याच्या दुप्पट भाडं आकारण्याची परवानगी असेल. त्याशिवाय गर्दी नसलेल्या वेळेत कॅब सेवांचे भाडे मूळ भाड्याच्या किमान 50% असेल. केंद्र सरकारच्या या नियमांमुळे प्रवाशांना कमी गर्दीच्या वेळी दिलासा मिळेल, मात्र गर्दीच्या वेळी मात्र भुर्दंड बसणार आहे. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था कोलमडली आहे. रिक्षा, टॅक्सी वेळेत मिळत नाही. त्यात ओला, उबर, रॅपिडो सारख्या प्रवासी सेवा कंपन्यांना वर्दळीच्या वेळेत मूळ भाड्याच्या दुप्पट भाडं आकारण्याची परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळे प्रवाशांचे हाल होतात, पण याकडे सरकार दुर्लक्ष करतंय. प्रवासी हित कोण जपणार असा प्रश्न आहे, असं वाहतूक तज्ज्ञ विद्याधर दाते म्हणाले. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे अदानी ग्रुपची. विमान प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता तुम्हाला विमानतळाच्या लाउंजमध्ये प्रवेश करण्यासाठी इकडे तिकडे भटकण्याची गरज नाही. अदानी ग्रुपने प्रवाशांना अशी भेट दिली आहे ज्यामुळे त्यांचा प्रवास आणखी सोयीस्कर होईल. आता तुम्ही कोणत्याही तृतीय पक्षाशी संपर्क न साधता थेट लाउंजमध्ये प्रवेश करू शकता. अदानी एअरपोर्ट्सचे प्रमुख अरुण बन्सल यांनी लिंक्डइनवर याबद्दलची संपूर्ण माहिती शेअर केली आहे. अदानी एअरपोर्ट्सने त्यांच्या डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे प्रवाशांना लाउंजमध्ये थेट प्रवेश देण्याची घोषणा केली आहे.
याचा अर्थ असा की आता तुम्हाला लाऊंज सुविधांसाठी इतर कोणत्याही कंपनी किंवा सेवा प्रदात्याची मदत घ्यावी लागणार नाही. लाऊंज सेवेचा लाभ घेण्यासाठी फक्त अदानीच्या प्लॅटफॉर्मवर जा आणि थेट लाऊंजचा आनंद घ्या. अदानी एअरपोर्ट्सचे CEO Arun Bansal म्हणाले, आम्ही अनेक लाऊंज ऑपरेटर्सशी भागीदारी केली आहे, जेणेकरून प्रवाशांना आमच्या प्लॅटफॉर्मवरून कोणत्याही व्यत्ययाशिवाय प्रवेश मिळू शकेल. आता कोणताही मध्यस्थ, कोणतीही अडचण नसेल, फक्त थेट, सोपा आणि सुरळीत प्रवेश असेल. ही सुविधा अदानी ग्रुपद्वारे चालवल्या जाणाऱ्या 7 विमानतळांवर उपलब्ध असेल. मुंबई, लखनौ, अहमदाबाद, मंगळुरू, गुवाहाटी, जयपूर आणि तिरुवनंतपुरम तसंच नवी मुंबई विमानतळाचं कामही वेगाने सुरू आहे. मोठ्या विमानतळांवर लाऊंज ही खास ठिकाणे आहेत, जिथे प्रवाशांना सामान्य प्रतीक्षा क्षेत्रापेक्षा जास्त आराम आणि सुविधा मिळतात. येथे तुम्हाला आरामदायी जागा, मोफत जेवण आणि पेय, high speed WiFi, charging station, वर्तमानपत्र आणि अगदी बैठकीच्या खोली देखील मिळतात. पण आतापर्यंत प्रवाशांना लाऊंजमध्ये प्रवेश करण्यासाठी क्रेडिट कार्ड किंवा विशेष सबस्क्रिप्शनची आवश्यकता होती. आता अदानीच्या या नवीन प्रणालीमुळे ही प्रक्रिया आणखी सोपी झाली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे विद्यार्थ्यांच्या शिक्षण प्रवासाची. राज्यातील शासकीय, अनुदानित आदी शाळातील प्रत्येक विद्यार्थ्यांचा शिक्षण प्रवास ट्रॅक केला जाणार आहे. आधार लिंकिंग आणि अपार ID यामार्फत हा प्रवास ट्रॅक केला जाणार आहे. यातील सध्या राज्यात 86% विद्यार्थ्यांचा डेटा संकलित झालाय. 95% विद्यार्थ्यांच्या आधार लिंकिंग पूर्ण झालंय, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आज विधान परिषदेत नियम 92 अन्वये अर्धा तास चर्चेला उत्तरात दिली. तसंच शाळाबाह्य विद्यार्थ्यांना पुन्हा मुख्य प्रवाहात आणण्यासाठी 1 ते 15 जुलै दरम्यान विशेष मोहीम राबवली जात असल्याचीही माहिती त्यांनी यावेळी दिली. 15 जुलैपर्यंत होणाऱ्या शाळाबाह्य विद्यार्थ्यांच्या सर्वेक्षणातून सापडलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणलं जाईल, यासाठीचे सर्व प्रयत्न केले जाणार असल्याची माहितीही त्यांनी आपल्या उत्तरात दिली. तसंच राज्यातील शासकीय अनुदानित शाळांमध्ये घटलेल्या पटसंख्येवर चिंता व्यक्त केली. शासन विद्यार्थ्यांची घटती पटसंख्या, शाळाबाह्य विद्यार्थी आणि शिक्षणाच्या गुणवत्तेसंदर्भात गंभीर असून सर्वंकष उपाययोजना राबवतंय. UDISE प्रणालीच्या आकडेवारीनुसार विद्यार्थ्यांची संख्या काहीशी घसरलेली असली तरी त्यामागील कारणे समजून घेऊन योग्य ती कार्यवाही केली जात असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच राज्यातील अनेक विद्यार्थी 10वीनंतर ITI, diploma आदी अभ्यासक्रमांकडे वळतात, मात्र त्यांच्या शाळेतील रेकॉर्ड अद्ययावत होत नसल्यामुळे ते ड्रॉपआउट म्हणून नोंदवले जात असल्याचंही त्यांनी सांगितलं. कमी पटसंख्येची कोणतीही शाळा बंद होणार नाही, असंही त्यांनी सांगितलं.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे इराणच्या एका दाव्याची. इराण अमेरिका आणि इस्रायलच्या दोन मोठ्या नेत्यांची हत्या करण्याचा कट रचतंय. अब्दुल माजिद खरघानी नावाच्या कट्टरपंथी इराणी धर्मगुरूने हे उघड केलंय. या दोन मोठ्या नेत्यांची नावं आहेत अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू. या हत्येसाठी निधी गोळा केला जात असल्याचा दावा या धर्मगुरूने केलाय. त्यांनी सांगितलं की या मोहिमेचं नाव ट्रम्प आणि नेतान्याहू यांच्या हत्येसाठी निधी संकलन आहे. त्यांनी या सर्व गोष्टी एका मुलाखती दरम्यान सांगितल्या आहेत, जो आता व्हायरल होतोय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पॅलिएटिव्ह केअर सेवेची. गंभीर आणि दीर्घकालीन आजारांनी त्रस्त रुग्णांसाठी कूपर रुग्णालयात उपशामक काळजी अर्थात पॅलिएटिव्ह केअर सेवा सुरू करण्यात आली आहे. पश्चिम उपनगरातील पालिकेच्या रुग्णालयात ही पहिलीच सेवा असून दररोज 50 रुग्णांना मोफत उपचार देण्यात येणार आहेत. ही सेवा प्रत्येक सोमवार आणि गुरुवारी दुपारी 1 ते 3 दरम्यान उपलब्ध असेल. कर्करोग, मधुमेह, अर्धांगवायू, स्मृतिभ्रंश, पार्किन्सन्स, हृदयरोग, मूत्रपिंड आणि फुफ्फुस विकार अशा आजारांनी ग्रस्त रुग्णांच्या वेदना आणि त्रास कमी करण्यासाठी पॅलिएटिव्ह केअर प्रभावी ठरतं. रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका, समुपदेशक यांच्या चमूतर्फे ही सेवा दिली जाणार आहे. गरज भासल्यास रुग्णांच्या घरीही भेट दिली जाणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. पाकिस्तानचा हॉकी संघ आशियाई करंडक आणि ज्युनियर हॉकी विश्वकरंडकात सहभागी होण्यासाठी भारतात येणार आहे. केंद्रीय क्रीडा मंत्रालयाच्या सूत्रांकडून या प्रसंगी स्पष्ट करण्यात आलं की आशियाई करंडक आणि ज्युनियर विश्वकरंडक यामध्ये सहभागी होण्यापासून पाकिस्तानला आम्ही रोखू शकत नाही. पाकिस्तानला या स्पर्धेत सहभागी होण्यापासून रोखल्यास ऑलिम्पिक कायद्याचं उल्लंघन होईल. आशियाई हॉकी करंडकाचे आयोजन बिहार येथील राजगीर येथे होणार आहे. ही प्रतिष्ठेची स्पर्धा 27 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर या कालावधीत रंगणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे फिल्मिस्तान स्टुडिओची. गोरेगाव पश्चिमेच्या जुन्या फिल्मिस्तान स्टुडिओची 4 एकर जागा आर्किड डेव्हलपरने 183 कोटींना विकत घेतली आहे. यातून त्यांना 3000 कोटी रुपयांचं विकास मूल्य मिळण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे आता चेंबूरच्या ऐतिहासिक RK studio नंतर फिल्मिस्तान स्टुडिओ देखील इतिहास जमा होणार आहे. गोरेगाव रेल्वे स्थानकाच्या जवळ स्वामी विवेकानंद रोडवर ही जागा आहे. येथे आर्केड डेव्हलपर्सतर्फे 3, 4 आणि 5 BHKची आलिशान निवासी घरे उभारली जातील. येथे 50 मजल्यांचे 2 टॉवर उभारले जातील. या ठिकाणापासून बाजारपेठेसह पश्चिम द्रुतगती महामार्ग, मेट्रो रेल्वे, लिंकिंग रोड जवळ असून हा परिसर वेगाने विकसित होतोय. रुग्णालये, शॉपिंग मॉल, शाळा, कॉलेज, करमणुकीची केंद्रे देखील याच परिसराच्या आसपास आहेत, असं आर्केडचे अध्यक्ष अमित जैन म्हणाले.
हे होतं isakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.